प्रश्न आहे, भगवंत निर्गुण निराकार का सगुण साकार आहेत? तर श्रीमद भागवतामध्ये फर्स्ट कॅन्टोमध्ये जेव्हा शौनकादी ऋषी सांगतात भगवंताचे स्वरूप, ब्रह्मेति परमात्मेति भगवान इति शब्दते, तीन भगवंताचे स्तर आहेत, ब्रह्म, परमात्मा आणि भगवंत. जसं तुम्ही जिंदगीत पहिल्यांदा रेल्वे स्टेशनला गेलात आणि रेल्वेबद्दल तुम्हाला काहीच माहीत नाही आणि उत्सुकतेपोटी पाहता तुम्ही रेल्वेला संध्याकाळी रात्री लाईट गेलेली, तर तुम्हाला नुसतं लाईट दिसतो. मग तुम्ही मनामध्ये हे करता, तर्कवितर्क करतात की भगवंत आहेत ना कदाचित लाईट आहेत, त्याला म्हणतात ब्रह्मवाद, नुसतं एफल्जन्स किंवा ब्रह्मज्योती, हे पहिली स्टेप. नंतर जसे जसे ट्रेन येते तुम्ही ज्ञान घेतात, प्रॅक्टिस करतात, तर तुम्हाला थोड्या वेळानं नाही का त्या अंधारामध्ये नुसतं इंजिन दिसतं. ते म्हणतात ट्रेन आहे ना लाईट नाही, ते इंजिन आहे, मग ती परमात्मा स्टेप. मग थोड्या वेळानं तुम्ही चांगली परमात्मा स्टेपला गेली, प्रॅक्टिस केली की भगवान स्टेपला जातात, की भगवंत काय करतात डायरेक्ट ट्रेनच पुढे येते, ती झाली भगवंत स्वरूप. उदाहरण द्या आणखीन सूर्याचं उदाहरण घेऊ. तुम्ही सकाळी झोपेतून उठले तर तुम्हाला पहिले सूर्यकिरण दिसतात, हे झालं ब्रह्मज्योती. सेकंड थोडं थोडा सूर्योदय होतो, ते थोडासा तुम्हाला दिसतंय लाल, ते काय झालं परमात्मा. आणि एकदम सूर्य समोर आला मोठ्या स्वरूपामध्ये, ते काय झाले भगवंत झाले. पण आता ह्या त्या भगवंतामध्ये दोन्ही गोष्टी येतात, एक म्हणजे प्रकाश बी आहे आणि त्यांचं जे स्वरूप आहे ते पण ब्रह्म आहे आणि परमात्मा आहे. म्हणजे मेन अल्टिमेट कोण आहे? भगवंत आहे. आता हे जे हे तीन स्टेप आहेत. आता राहिला सगुण साकार आणि निर्गुण निराकारचा उत्तर. तर निर्गुण निराकार म्हणजे जे ब्रह्मवादी ते भगवंताला निर्गुण निराकार मानतात, पण जे भगवंताला मानणारे आहेत स्वरूपाला ते म्हणतात भगवंताचं सगुण साकार रूप आहे. हे एक स्टेप सांगितलं. दुसरी स्टेप आहे निर्गुण निराकारची, म्हणजे निराकार म्हणजे त्यांना ह्या भौतिक जगातला आकार नाही. जसं आपला हाडा मासाचं शरीर आहे तसा आकार नाही, तर त्यांचा आकार कसा आहे? सच्चित आनंद रूप. मग सच्चित आनंद, सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे शाश्वत काळ आणि आनंदमय. आपण काय सत बी नाहीत, चित बी नाही, दुःखमय, म्हणजे आपण वेगळे येतं. तर भगवंताचं स्वरूप काय? भौतिक जगाचा आकार नाही तर त्याचा आहे. आणि निर्गुण म्हणजे ह्या भौतिक जगाचे कोणतेही गुण त्यांना लागू होत नाही, म्हणून त्यांना निर्गुण म्हटलंय असं मध्वाचार्य मानतात. पण जे मायावादी मानतात निर्गुण म्हणजे त्याच्यात कोणताच ब्रह्म, आता लाईट असेल त्याच्यात कोणते गुण दाखवणार आहेत, म्हणजे त्याला निर्गुण आहे आणि आकार नाही, म्हणून याला निराकार म्हणतात ब्रह्मजाती. पण मध्वाचार्य पाहत त्यांच्या तत्वमसी तत्वामध्ये सांगतं अहम ब्रह्मास्मी म्हणजे जो मी तोच आहे, पण तो कोण आहे? भगवंताचा अंश आहे, पण त्याला आकार आहे आणि तो आकार काय आहे? सगुण. त्याचा गुणाचा एवढा भांडार आहे. म्हणून भगवान रामचंद्राला मर्यादा पुरुषोत्तम काय म्हटलेलं आहे? मर्यादामध्ये त्यांचे एवढ्या मर्यादा म्हणजे लिमिटेशन नाही, त्यांचे गुण अमर्यादित आहेत, त्यांच्या मर्यादाच कोणी पाहू शकत नाही, म्हणून त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हटले जाते.
लक्षात येतं तुमच्या? म्हणून भगवंताला निर्गुण निराकार सगुण साकार म्हटलेलं आहे. पण आता याच्यामध्ये दोन लेवल आहेत, आणखीन डीपमध्ये जाऊ. एखादा असेल बाबा भगवंता निर्गुण निराकार, नास्तिक होण्यापेक्षा तू आकारमान आणि वर्शिप कर चल. त्याच्या लेवलला, त्या ब्रह्मवादीच्या काही लेवलला असतील. आता याचे तिन्ही स्टुडंट आहेत. जे पहिला स्टुडंट असेल ना, त्याला दहावीचा जर अभ्यास दिला तर त्याच्या पल्ले पडणार नाही. तो जो निर्गुण निराकारचा आहे ब्रह्मज्योतीचा, ते स्टुडंट त्याला वर्शिप त्याला करू द्या. पण ज्या स्टुडंटनं चांगला अभ्यास केला, प्रॅक्टिस केली आणि त्याला दहावीचा सिलेबस दिला, दहा म्हणजे मोठा भगवंताचा स्वरूप, तर त्याला ते म्हणू द्या. दोन्ही कॅटेगरीचे लोक सांभाळायचे. आपल्याला एक ठरवायचं आहे की मी कोणत्या लेवलला आहे आणि मला कोणत्या लेवलला जायचं आहे. यासाठी दोन व्यक्ती तुमच्या जीवनात गरजेचं आहे. एक म्हणजे ग्रंथाचं वाचन करणं आणि जे प्रामाणिक गुरु त्यांना करा. आता लग्न करायचं असेल आणि तुम्ही म्हटले माझा नवरा निर्गुण निराकार आहे आणि बायको म्हटले बाबा नवरा बायको बी नवरा बी म्हटला माझी बायको निर्गुण निराकार आहे, तर लग्न करणार कोणाशी? तर नवरा बायको कसे लागते? दोघे सगुण साकार लागते, गुणाचे बी लागते, तेव्हा लग्न होत आहे. तसंच भगवंत पण सगुण साकार लागते जे भक्त करतात. म्हणून समजा आता एकूण निर्गुण निराकार तुम्ही प्रार्थना करताय, जप करतायत, कोणी ऐकणारच नसेल तर तुमच्या जप करण्यात काय अर्थ आहे? आलं लक्षात? तुम्ही खूप तपस्या करताय, ध्यान करताय, पण त्याला आकारच नाही, त्याला कानच नाही, बघणारच नाही, मग तुमच्या साधना करून काय फायद्याचा बाबा? म्हणजे तुम्ही साधना करतायत, सेवा करतायत, जे काही जप तप करतायत, तो कोणतरी ऐकणार असेल तर मग सगुण साकार लागेल. आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्ही कोणत्या स्तरावरून कुठं जायचं आहे. आणि ही क्लिअरिटी कधी? जेव्हा तुम्ही प्रामाणिक श्रीमद भागवतम, भगवद्गीता, रामायण, महाभारत किंवा जे उपनिषद आहेत त्याचं रीडिंग करताना तेव्हा तुमचा पिक्चर क्लिअर होऊन जातो. आता हे स्टुडंटच्या लेवलनुसार हे डिसिजन असते. पण वैष्णव आचार्य म्हणतात की भगवंताचं सगुण साकार. मंदिरात जर लाईटवर किती टाईम ध्यान करू शकतात? आता आपल्या घरात नाही का देवाऱ्यामध्ये फोटो लावले जातात, बरोबर? तिथं नुसतं लाईट लावला आणि लाईटवर बंद केलं. आता लाईटवर बघून काय ध्यान करणार? काही बदर छाप असतात ना, ते म्हणा मी लाईटचं ध्यान करतो. अरे कशाला, डोळे उघडून बघ ना. प्रभुपादाला एकाने विचारलं, म्हणे मी लाईटचं ध्यान केल्यानंतर फ्रेश वाटतं. प्रभुपाद म्हणले जाऊन बेडवर दोन घंटे झोपून घे, म्हणजे तुला सगळं फ्रेश वाटेल. तर भक्ती करायची असेल तर सगुण साग आहे दिलेले. आता हे स्टुडंटच्या लेवलला, पण हे दोन्ही स्वरूप सांगितलेले शास्त्र. ॲड.